Hi everyone, मी आहे M H T C E T dropper दोन हजार सव्वीस या वर्षासाठी आजचा ब्लॉग सत्तावीसवा आहे तुमच्यासोबत स्टडी अपडेट शेअर करण्याचा. सो हॅपी मकर संक्रांती सर्वांना. मी इतका दिवस व्हिडिओ पोस्ट नाही केला कारण माझी तब्येत बरी नव्हती, बट मी आता ठीक आहे. सो मी अभ्यास परत स्टार्ट केलेला आहे. इतक्या दिवस माझं तेवढं झालेलं नाही तुम्हाला सांगण्यात का. सो मी परत सांगते की हे मॅथ इलेवनचं आहे, ट्युशनमधलं म्हणजे ऑफलाईन क्लास. पॅराबोला हा चॅप्टर स्टार्ट केला आहे. सो याची जी सिम्पल क्वेश्चन्स आणि जे चार पॅरा पॅराबोलावरचे आहेत, सॉरी, आणि याच्या पुढेही घेतलेलं आहे शिफ्ट ऑफ ओरिजिन ऑफ पॅराबोलाच्या, तुम्ही ते मी लिहिलेलं नाही. अँड अबाउट फिजिक्स, सो मी ए सी हा चॅप्टर आमच्या क्लासमध्ये झाला आहे, बट मला थोडासा कळालेला नाही, कारण माझं ह्याचं बेसिक म्हणजे बेसिक म्हणजे फुल बेसिक लागत नाही, बट ऑसिलेशन्स आणि वेव्ज हा चॅप्टर तेवढा छान झाला नाही. सो त्यामुळे माझं हे अर्धवट राहिलेलं आहे, बट मी आता ते कंटिन्यू करेन. आणि अबाउट केमिस्ट्री, सो क्लासमध्ये ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे म्हणजे बऱ्यापैकी एटी पर्सेंट हे चॅप्टर रिवाईज करायचे झाले आहेत. मी तुम्हाला दाखवते. Halogen derivative, alcohol, phenol, ether, aldehyde, ketone आणि अमाइन हे एवढे चॅप्टर झाले आहेत क्लासमध्ये. आणि आयोनिक इक्विलिब्रिया आणि केमिकल इक्विलिब्रिया हे इलेवनचा चॅप्टर हे एवढे झाले आहेत. सो मी ऑर्गॅनिक तर आमचं क्लासमध्ये होतच आहे, बट मी आता स्वतःहून आयोनिक इक्विलिब्रिया जे घेतलेलं आहे. मी एका व्हिडिओमध्ये म्हणलं हे होतं की केमिस्ट्री थोडंसं माझं डाऊन झालेलं आहे, सो मी तेच हे करते. सो मी आता चिमोज केमिस्ट्री जे यूट्यूबवरती चॅनल आहे, मी त्यांच्याकडून हे वन शॉट्स करते आणि मी परत लिहिते, कारण म्हणजे मला सराव लिहिण्याचा सराव करूनच माझं पक्कं होतं ते. सो माझ्या अल्दो माझ्याकडं ऑलरेडी ह्या नोट्स आहेत, बट स्टील मी लिहिते, कारण लिहिण्याने जास्त सराव होत असतो आणि माझा तर पक्काच होतो आहे. आणि अबाउट यूट्यूबचे जे टीचर्स आहेत, तुम्हाला त्यां ज्यांच्याकडून कळतं तेच तुम्ही फॉलो करा, कारण म्हणजे मी तर सोविन सरचंही करते आणि ह्या ह्यांचंही, कारण ज्याच्याकडून आपल्याला जास्त समजतं आपण त्यांच्याकडून केलेलं पाहिजे. आणि म्हणजे असं नका की ह्यानं सजेस्ट केलं और त्यांनी हे सर और मॅडम सजेस्ट केला तर मी त्यांच्याकडूनच करेन, कारण यांनी करतायत म्हणून, असं नका करू. तुम्हाला ज्यांचं समजते तुम्ही ते फॉलो करा. आणि अबाउट मॅथ, सो आमच्या क्लासमध्ये ट्रिग्नोमेट्री हा चॅप्टर लास्ट रिवाईज केला होता आणि नंतर तो ए सीच घेतला त्यावेळेस. सो आता फक्त मॅथ वनचा एल पी पी हा चॅप्टर राहिलेला आहे. सो मी ते आता मनानंच करणार आहे आणि नंतर मॅथ टू पण मी स्टार्ट करणार आहे. सो आणि फिजिक्सचं म्हणजे माझे फिजिक्स आणि केमिस्ट्री जे थोडे थोडे चॅप्टर्स राहिलेले आहेत जे माझे पक्के नाही आहेत ते मी आता या आणि आमच्या ह्या काळात करणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आमच्या क्लासला सुट्ट्या लागलेल्या आहेत, कारण जे आता बोर्ड्स देणार आहेत बारावीचे विद्यार्थी, सो त्यांना अभ्यासासाठी वेळ दिलेला आहे. सो आम्हाला ही सुट्ट्या आहेत, बट आमच्या परीक्षा आहेत रेग्युलर. सो आता हे त्या आम्हाला त्याचाही अभ्यास करावा लागणार आहे आणि ही आमचा सेल्फ स्टडीसुद्धा. सो हेच आहे आजचं स्टडी अपडेट. आणि तुम्ही रिगेन ॲपमध्ये जॉईन होऊ शकता, कारण आता मी तिथे ऑनलाईन असेल, म्हणजे जेवढा वेळ मी अभ्यास करेल मे बी माझ्या थोडं सुरुवातीच्या याच्यात लक्षात नाही राहणार, कारण ते ऑन करायचं, बट मी म्हणजे जेवढं जमेल तेवढं राहता येईल मला ऑन तिथे. सो हेच होतं असं स्टडी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनल. Thank you.